गोस्वामींचा आवडीचा कलाकार होतो मी, आवडता कलाकार. मग एकदा हास्यजत्रेमधून कॉल आला आणि प्रचंड वायुवेगाने मी आनंद आनंदून गेलो आणि मी गेलो आणि ती सिरियल जॉईन केली. आणि सगळी मंडळी छान आहेत आमच्या सिरियलमधली, कॉपरेटिव्ह आहेत. सिरियल करू लागलो. पुन्हा जर खरं सांगायचं झालं तर अडसर असा आला की त्या मधल्या काळात जेव्हा आर्थिक कोंडी झाली होती माझी, तेव्हा त्या काळात एखाद दोन व्यक्तींकडून मी आर्थिक मदत घेतली होती. ती घेताना त्या व्यक्ती कशा आहेत हे मला समजलं नव्हतं. म्हणजे आत्ता छान छान वागणारी व्यक्ती ही नंतर पुढे जाऊन क्रूर वागेल किंवा वाईट पद्धतीचा विचार करणारी असेल असं काही माहिती नव्हतं मला. आणि मी हास्यजत्रा करायला लागलो. त्यांची अमाऊंट मोठी होती, त्यांना द्यायची जी होती ती. आणि जसे चेक्स यायचे, पैसे यायचे, तसे मी थोडे थोडे त्यांना देत होतो. परंतु कदाचित त्यांचा लोभीपणा असेल किंवा हव्यास असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील, तो त्यां त्यांच्या स्वभावाचा भाग आहे. ते नंतर नंतर मला येऊन सेटवर येऊन त्रास देऊ लागले. आणि तेव्हा गव्हर्नमेंटने एक खूप कडक गाईडलाईन्स आम्हाला दिल्या होत्या. म्हणजे आम्हाला स्क्रिप्टसुद्धा आम्ही हाताळू शकत नव्हतो, का तर कोविडचा सीझन होता किंवा काय होईल. एकमेकांसमोर बसून जेव जेवायला पण आम्हाला बंदी केली होती. बंदी इन the sense की ते नियम होते सरकारने टाकलेले. आणि सचिन गोस्वामी सर किंवा आमची बाकीची मंडळी हे खूप नियमांचं काटेकोरपणे पालन करणारी मंडळी होती. शूटिंग करत होतो, पैसे यायचे, त्यांना द्यायचो आणि त्यांचा त्रास सुरूच होता. कधी फोनवरनं धमक्या, कधी सेटवर प्रत्यक्षात यायचे आणि मग सगळं वातावरण हालायचं. आणि माझं तर मी तर ब ब हे व्हायचो, भंजाळायचो. म्हणजे तेव्हा तर एकाने असाही आरोप केला की अरे यार त्याला खूप टेन्शन्स आहेत रे यार, वो टेन्शन में आदमी वो. तो एकाने सांगितलं की चल कुठे काय टेन्शन विन्शन आहे, चांगलं तर नाटकात छान काम करतोय, हास्यजत्रेमध्ये चांगलं काम करतोय तो, त्याला काय टेन्शन बिन्शन वाटत नाही मला, त्याला असेल. खरं तर टेन्शन असायचं, एक अनामिक धडधड आतमध्ये असायची. सेटवर आमच्या माणसांव्यतिरिक्त एखादी वेगळीच व्यक्ती दिसली की ही व्यक्ती मला त्रास द्यायला आली आहे का, अशी एक नकळत भावना मनात यायची.
नाटकाच्या प्रयोगाला गेल्यानंतर तिथे देखील ती एक धडधड असायची. कधी एकदा नाटकाचा प्रयोग संपवतोय आणि तिथून निघतोय असं झालेलं असायचं. कधी कधी तर मी ज्या थिएटरला जमायचं त्या थिएटरला मागच्या दरवाजाने पण मी पळालेलो आहे, कारण परिस्थिती तशी होती की त्यांना पैसे देऊन देतोय तरी ते ऐकत नव्हते. त्यांना त्यांचा लोभीपणा वाढत चालला होता. आणि एकदा असंच सगळं सुरू असताना हास्यजत्रेचं शूटिंग होतं मला, आणि त्यांनी मला जवळजवळ तीन दिवस फोनवरती धमक्यांनी मला पिडलं आणि सांगितलं की आता आम्ही ह्या ह्या दिवशी सेटवर येणार. कारण तिथे शूटिंग कुठे चालतं, कधी असतं हे लोकांना बाहेर कळतंच, त्याला काही प्रॉब्लेम म्हणजे काही हे नाही फार मोठं. तर मग ते म्हणाले की आम्ही येणार परवाच्या दिवशी आणि तुला परत त्रास देतोय आम्ही. त्याचं कारण असं झालं, आमच्याकडे सचिन गोस्वामी आणि मोठे सर ही दोघे इतकी चांगली मंडळी आहेत की सिरियल लाईनमध्ये जरी नव्वद दिवसांनी पेमेंट केलं जातं, परंतु ही मंडळी जी अशी आहेत की ज्यांनी आमचे कलाकारांचे प्रश्न समजून आम्हाला वेळोवेळी वेल इन ॲडव्हान्स मदत केलेली आहे आर्थिक बाबतीत. आणि आमच्याकडे दर महिन्याला न सांगता चेक निघायचा, न सांगता पेमेंट मिळायचं. एक महिना असा होता, आला होता शूट शूट चालू असताना की सचिन गोस्वामी सर आमचे, त्यांना कोविडची लाग लागण झाली आणि त्यांना होम क्वारंटाईन व्हावं लागलं. आणि मग ते मात्र आम्हाला तिथून ब त्याच्यावरती आपल्या नेटवरती आम्हाला ते सगळं तिथून गाईड करायचे. तर ते स्वतः खूप काटेकोर सगळ्या गोष्टींचं नियमांचं पालन करत असल्यामुळे आम्ही त्यांना काही बोलू शकत नव्हतो. आणि वेळच्या वेळी त्यांनी आम्हाला पैसे दिले होते, कधी आम्हाला त्यांच्याकडे पैसे मागावे लागले नाहीत. त्या नेमका त्या काळात सरांना काही सेटवर येणं जमलं नाही. आता सरच सेटवर नाही आलेत तर आमचे चेक काढणार कोण? आणि मला त्या समोरच्या त्या ज्या कोण दोन तीन व्यक्ती होत्या त्यांना पैसे देण्यासाठी विलंब झाला माझ्याकडून. तरी मी त्यांना सांगत होतो मी देतोय तुम्हाला पैसे, मी देणार तुम्हाला. आणि त्यांनी परत धमकी वजा फोन बिन सगळं सुरू झालं. तीन दिवस मी मला काही जेवण गेलं नाही, काही सुचत नव्हतं, घरच्यांना सांगू शकत नव्हतो काय प्रॉब्लेम्स आहेत, कारण मला ऑलरेडी मी टे एकट्यानेच टेन्शन घेतलेलं बरं ना सगळ्यांना टेन्शन देण्यापेक्षा. आणि मात्र मग एके दिवशी निघालो सेटवर जायला, तेव्हा रिहर्सल, आदल्या दिवशी रिहर्सल आणि दुसऱ्या दिवशी हास्यजत्रेचं शूट.
तिथे गेल्यावर, सेटवर गेल्यावर खूप बरं वाटायचं, सगळे छान भेटायचे मंडळी, विनोद निर्मिती व्हायची. आणि एकदा निघालो आणि तो दिवस तो होता ज्याने ज्या दिवशी त्यांनी मला धमकी दिली होती. म्हटलं आता पुन्हा सेटवर गोंधळ गडबड होणार. आणि खाली आलो बिल्डिंगच्या, तीन दिवस काही घरी असून घरी जेवलो नव्हतो आणि सगळ्याचाच त्रास करून घेतला होता, त्रागा झाला होता सगळा. आणि थोडासा त्या काळात हलक्या प्रमाणात बी पीचा त्रास मला सुरू झाला होता. खाली आलो आणि त्या एकंदरीत मी म्हटल्याप्रमाणे ती अनामिक भीती, धडधड, तीन दिवस न जेवणे, अशा सगळ्या त्या गर्तेत मला चक्कर आली. आणि मी माझ्या एका मित्राला मला काय स समजेना सुचेना, दरदरून घाम फुटला, सगळं असं गोल गोल फिरत होतं. मित्राला कसाबसा फोन केला, म्हटलं अरे असं असं होतंय. तो मित्र आला, त्याने मला रिक्षात टाकलं, एका डॉक्टरकडे घेऊन गेला. तो म्हणाले अरे प्रॉब्लेम आहे यांचा, हे कसे उभे कसे आणलंच कसं रिक्षातून? नाही म्हणे झोपवा. त्याने मला ॲडमिट करून घेतलं, तिथे सलाईन वगैरे लावलं. म्हणाले यांचं ना खूप प्रेशर वाढलं, त्यांचं प्रॉब्लेम आहे, अजून प्रेशर वाढलं तर ब्रेन हॅमरेज वगैरे होईल या माणसाला. त्यांनी त्या सलाईनमध्ये I think so झोपेचं असावं किंवा रिलॅक्स होण्याचं इंजेक्शन माझ्या चांगल्यासाठी त्यांनी त्या डॉक्टरांनी दिलं वगैरे, मला औषध पाणी केलं. माझा फोन त्या मित्राला सांगितलं की तो स्विच ऑफ करून ठेवा, त्याला आता कुठल्याही पद्धतीचं प्रेशर देऊ नका या काळात. आणि मी गेलोच नाही त्या दिवशी सेटवर. जेव्हा जाग आली तेव्हा रात्रीचे साडेआठ वाजून गेले होते. मी डॉक्टरांकडे होतो, मला सलाईन वगैरे लावलं होतं, सगळ्या गोष्टी. आता नेमकं काय करावं हे समजत नव्हतं. त्या माणसांचे फोन सुरू होतेच, सेटवर काय सांगायचं ते समजत नव्हतं, सुचत नव्हतं, घरी काय सांगायचं ते समजत नव्हतं. मग म्हटल्याप्रमाणे की ह्या इंडस्ट्रीमध्ये पाठ वळली की गॉसिपिंग करणारी माणसं भरपूर. आणि मग कदाचित काही अनामिक लोकांकडून सरांच्या कानावर किंवा काहीतरी गोष्टी गेल्या असतील किंवा काय अबाउट ड्रिंक्स करून झोपला असेल किंवा कुठेतरी पडला असेल किंवा अजून काहीतरी झालं असेल किंवा दुसरं कुठलं तरी काम तू मिळालं असेल, न सांगता तुम्हाला घेतलं असेल वगैरे वगैरे, अशा अनेक वावड्या झाल्या. आणि हास्यजत्रेमधून मनाविरुद्ध मला एक्झिट घ्यावी लागली. नंतर मी सरांशी बोलण्याचा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न देखील केला. सर पण म्हणाले बघूयात, सांगतो. एकदा आत्ताच मधल्या काळात जेव्हा सगळं स्थिर स्थावर झालं, ही सिरियल दिग्दर्शित करण्याची जेव्हा संधी माझ्याकडे आली तेव्हा सेट बघण्यासाठी आमच्याच सेम स्टुडिओला गेलो. खंत होती मनामध्ये, परंतु कळत नव्हतं काय करावं. आमच्या सेटवर गेलो, म्हणजे जिथं आमचा फ्लोअर हास्यजत्रेचा तिथे गेलो आहे, तिथल्या समोर मला चाळीचा सेट लावायचा होता आमच्या सिरियलसाठी, तिथपर्यंत गेलो आहे आणि मी आमच्या हास्यजत्रेच्या सेटवर मी जाऊ शकत नाही आहे असं काहीसं ती एक वेगळी हुरहुर होती. म्हटलं ॲटलिस्ट जाऊया, ॲटलिस्ट सरांना भेटूयात तर समोर. ठरवलं होतं मनातून जायचं सरांकडे, सरांना सांगायचं की सर पुन्हा मला जॉईन करून घ्या, मला यायचं आहे सर. परंतु ती काही डेअरिंग आज ताग्यात माझ्यात आली नाही आहे किंवा झाली नाही. सेटवर गेलो, सरांना भेटलो, सरांनी पण आस्थेने चौकशी केली. खूप उत्तम स्वभावाची व्यक्ती आहे ती, म्हणजे गोस्वामी सर. त्यांना आधी नवल वाटलं की हा आला कसा काय सेटवर, असं वाटण्याची शक्यता असणार, आश्चर्य वाटलं असेल त्यांना. सरांनी चौकशी केली, आस्थेने विचारलं कसा आहेस मुलगा, कसा आहे, बाकी काय चाललंय, सध्या काय करतोय, इथे आज कसं काय सेटवर. सांगितलं असं असं सिरियलचं करतोय मी, लिहिले सिरियल आणि एस आर ए नावाची सिरियल आहे ती, सुखाने राहू आपण नावाची. तर म्हटलं ती सिरियल लिहिली आणि कदाचित दिग्दर्शित पण करतोय मी, तर त्याचा सेट इथे लावायचा म्हणून त्यासाठी आलो होतो. पण म्हटलं पावलं काही परत परतीच्या प्रवासाला निघत नव्हती माझी, की आमच्या लाडक्या सेटवर आम्ही मी तिथे गेलो आहे आणि त्या सेटवर न जायचं हे काही मनाला पटत नव्हतं. पण गेलो, सरांना भेटलो, परंतु पुन्हा सर मी येतो, पुन्हा मला काम द्या, ही काही डेअरिंग झाली नाही. मग नव्याने कामं शोधणं हे ओघाने आलंच. आणि आता जशी कामं होतील मी म्हटल्याप्रमाणे तसं लोकांपर्यंत पुन्हा जेव्हा चांगले दिवस येतील, सगळं आता छान छान सगळं सुरू झालं आहे, तेव्हा परत चांगले सुगीचे दिवस येतील. ईश्वर ते करो हीच प्रार्थना. आणि गोस्वामी सरांनी परत पुढच्या प्रोजेक्टमध्ये मला संधी देवो ही सदिच्छा.